पहा, आमच्या शिवसेनेची सीट ही काँग्रेसला मग गेली, आम्ही मेळावा घेतला. मेळावा घेतला तर असं त्यामध्ये ठरलं का बा या मॅडम जर उभ्या राहतील तर आमचा दिनेश भाऊ उभा राहील. हे त्या दिवशीच्या सर्व शिवसैनिकांची भावना होती. आता उभा राहील, उभा राहील तर मग सगळ्या जिल्ह्याचं एकमत करणं आवश्यक आहे. तर ते मी उभा राहण्याची इच्छा असो नसो, जिल्ह्यातील राजकीय क्षेत्रातील सर्व लोकांचं एकमत झालं की दिनेश बुबला उभं केलं पाहिजे. आणि त्याच्यासोबत राजकीय लोकांचंही झालं आणि जिल्ह्यातील ग्रामीण भागातील एका गावामध्ये दोन दोन तीन तीन गट आहे, तर रोजचे फोन तिन्ही गटासोबत बसून, अरे आम्ही तिघंजणं एकत्र आहे, तुम्ही आमच्या गावात येऊही नका, तुम्ही उमेदवारी टाका, आमच्या गावात तुम्हाला यायचं काम नाही, आमच्या सर्कलमध्ये यायचं काम नाही, आमच्या तालुक्यात यायचं काम नाही. असे फोन आल्यानंतर मला मूर्खात काढलं असताना लोकांनी उमेदवारी टाकली नसती तर. म्हणून ही उमेदवारी आहे का लोकांचा रेटा इतका होता, जर मी उमेदवारी टाकली नसती, प्रहारनं जर उमेदवारी दिली नसती तर त्यांच्याबद्दल आणि आमच्याबद्दल दोघांबद्दल लोकांमध्ये रोष झाला असता, नकारात्मक भावना तयार झाली असती.
हो, तुम्ही नेते आहे म्हटलं की कोण कोण नेते आहे नेमकी ज्यांनी तुम्हाला या निवडणुकीत उभं राहण्यासाठी बाध्य केलं?
तुम्ही निवडणूक जशी जशी समोर जाईन तशी तुम्हाला चाहूल लागन. कोणाचं नाव, काही गोष्टी गोपनीय राहू द्यायच्या, काही गोष्टी स्टेजवरून बोलायच्या असतात, काही फोनवरून बोलायच्या असतात, तुम्ही पहा समोर समोर गेल्यावर.
प्रहारनं आतापर्यंत अनेक निवडणुकी लढवल्या. प्रहारच्या इतिहासात बघता लोकसभेचा त्यांचा जो उमेदवार आहे तो लोकसभा निवडणूक झाल्यानंतर कुठंच दिसत नाही, याबद्दल काय सांगा?
आम्ही निवडणूक असो नसो आम्ही लोकांमध्ये राहतो, लोकांना दिसतो. रोजची आमची दोन हजार लोकांची ओ पी डी आहे, तुम्ही या ठिकाणी उभे आहे ना, ते दोन हजार लोक रोजचे येतात, इथून लाभान्वित होऊन जातात. कोणी अडीअडचणीत असलं, जेवणाची, झोपण्याची, पिण्याच्या पाण्याची, वैद्यकीय मदतीपासून तर बाहेर गावी जायला लोकांना पैसे नाही आहे, खर्च झालेला आहे. आर्थिक मदतीपासून तर चोवीस घंटे कार्यरत असणारी सामाजिक कार्यकर्त्यांची अत्यंत विश्वासू, लोक विश्वास ठेवू शकतील अशी टीम या ठिकाणी कार्यरत आहे आणि भविष्यातही ती कार्यरत राहील. तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर मी याच्यासाठी देतो की ही पाळी येणार नाही की आम्हाला डबल लोकांना दिसावं लागणार नाही, कारण का आमचा विजय सुनिश्चित लोक करतील, मी नाही करणार. लोक सु- विजय सुनिश्चित करतील, कारण का लोकमनातील उमेदवारी आहे, लोकांच्या आग्रहास्तव आहे, लोकांची इच्छा नसताना, पक्षाच्या कार्यकर्त्यांची इच्छा नसताना जबरदस्तीनं लादलेली उमेदवारी नाही. ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना, जनसामान्यांना, राजकीय क्षेत्रातील लोकांना, प्रत्येक जाती धर्माच्या लोकांच्या आग्रहास्तव टाकण्यात आलेली उमेदवारी आहे.
हो, शिवसेनेच्या महाविकास आघाडीच्या नाही, काँग्रेसला ही सीट फुटली आणि त्यांनी उमेदवार सुद्धा दिला. परत तुम्ही उभं राहत बंडू आहे का आणि तुम्ही शिवसेनेचा राजीनामा दिला का?
तुम्ही याचा काही अर्थ काढू शकता.
राजीनामा अ, कधी देण्यात येईल? फॉर्मल राजीनामा म्हणजे औपचारिकता, तर ते रेडी आहे, कधीही पाठवू शकतो. परंतु शिवसेना आमच्या रक्तात आहे, मनात आहे, आमच्या कुटुंबियांचे आहे, आमच्यासोबत असंख्य शिवसैनिक निगडीत आहे. इवन शिंदे गटामध्ये जे शिवसैनिक गेलेले आहे तेही कधी काळी शिवसैनिक होते, त्यांचे कारणं वेगळे वेगळे आहे, पण ते सुद्धा एकमेकासाठी आमचं मन तुटते काय, तर हे शिवसैनिकाची आपसातली भावना आहे, ती मनातून काढू शकत नाही. फॉर्मल राजीनामा जे आहे, औपचारिकता आजच ती पूर्ण करून पाठवण्यात येईल.